श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीचा फोटो किंवा मूर्ती लावणं शुभ असतं की अशुभ असतं हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार गणपतीला प्रथम पूजनीय स्थान आहे. हिंदू धर्मातील अनेकांचे आराध्य दैवत हे गणपती बाप्पा आहे. त्यामुळे कोणत्याही शुभकार्यात गणपतीला सर्वात आधी पूजले जाते. गणपतीला विद्या, कला आणि बुद्धीची देवता म्हणून ओळखले जाते. भारतीय परंपरेनुसार गणपतीला विशेष असे महत्त्व दिले आहे. भारतातील अनेक घरांमध्ये श्री गणेशाची पूजा केली जाते. अनेक दुःख आणि संकट येत असतील तर त्यावर मात करण्यासाठी आपण मनोभावे श्री गणेशाची पूजा केल्याने त्या अडचणी दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील मुख्य प्रवेशद्वारावर हे अधिक महत्त्वाचे असते. त्यामुळे त्यावर अनेक जण शुभ लाभ, स्वस्तिकचे चिन्ह आणि दाराभोवती रांगोळी काढतात, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की प्रवेशद्वाराजवळ नकारात्मक गोष्टी ठेवल्याने घरात अनैतिक ऊर्जा येते, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. तसेच अनेक कामे रखडली जातात, पैशांची सतत चणचण भासते. त्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचे असते. वास्तुशास्त्रानुसार नवे घर घेतल्यानंतर किंवा बांधल्यानंतर आपण श्री गणेशाचे पूजन करतो आणि वास्तुपूजा करतो. परंतु घरावर अनेक संकटे, अडचणी किंवा समस्या येत असतील तर आपल्या घरात वास्तुदोष आहे का हे देखील पाहिले जाते. वास्तुशास्त्रानुसार अनेक जण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा घरात गणपतीचा फोटो लावतात. असे करणे शुभ की अशुभ? जर फोटो लावायचा असेल तर त्याची दिशा कोणती, फोटो कोणत्या प्रकारचा असायला हवा हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग, पहिली आहे योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ श्री गणेशाची मूर्ती ठेवताना त्याच्या दिशेची विशेष काळजी घ्यायला हवी. घराच्या मुख्य दरवाजा किंवा दक्षिण दिशेला असेल तर गणेशाचा फोटो लावणे शुभ असते. परंतु जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल तर श्री गणेशाची मूर्ती तेथे लावू नका. पुढचा आहे फोटोची प्रतिष्ठापना कशी कराल? श्री गणेशाच्या फोटोची प्रतिष्ठापना करताना गणपतीचे मुख आतील बाजूला असायला हवे असे वास्तुशास्त्रात म्हटले आहे. घराच्या मुख्य गेटवर श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, तसेच जीवनात सुखसमृद्धी येते. घरामध्ये अनेक नकारात्मक ऊर्जांना येण्यास प्रबंध घातला जातो. तिसरा आहे फोटोचा किंवा मूर्तीचा रंग. वास्तुशास्त्रानुसार गणेशाची मूर्ती निवडताना शेंदूर रंगाची ती असायला हवी. अशा प्रकारची मूर्ती शुभ मानली जाते. याशिवाय त्याच्या हातात लाडू किंवा मोदक आणि चरणाजवळ मूषक वाहने मूषक वाहन असणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु जर घरात सतत कुणी आजारी किंवा भांडण होत असतील तर पांढऱ्या रंगाची मूर्ती ठेवावी असे वास्तुशास्त्रात म्हटले आहे. पांढरा रंग हा शांती आणि समृद्धी, उत्तम आरोग्य प्रदान करते. तर सिंदूर रंगाची मूर्ती आत्मवृद्धीची इच्छा असेल तर त्यांनी ती ठेवावी असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे. पुढचे आहे गणपतीची सोंड. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर गणपतीचा फोटो किंवा मूर्ती बसवत असाल तर बाप्पाची सोंड ही डावीकडे असायला हवी. त्यामुळे तुम्ही ती मूर्ती किंवा फोटो घेताना हे अवश्य पहा की ग बाप्पाची सोंड डाव्या बाजूलाच असली पाहिजे. यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते, तसेच घरातील वास्तुदोषही बरे होतात. आज आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीचा फोटो लावणं शुभ की अशुभ असतं हे आज आपण पाहिले, त्यावर उपाय पाहिले. ही माहिती उपाय तुम्हाला कसे वाटले? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.